Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण एकदम युनिक आणि वेगळी जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त अशी पेरूची चटणी बघणार आहोत. हो, पेरूची चटणी हे तुम्ही कधी ऐकलं नसेल ना आणि कधी खाल्लंही नसेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. आता थंडीच्या सीझनमध्ये पेरू खूप मस्त येतात. आपण पेरूची कोशिंबीर वगैरे करून खाल्ली आहे, पण तुम्ही चटणी कधी खाल्ली नसेल तर ही रेसिपी नक्की बघा. आणि चला लगेचच सुरुवात करूया. तर इथे बघा मी दोन पेरू घेतले आहेत. तुम्ही एक एक पण पेरू घेतला तरी पण चालेल. तर पेरूचं बघा पुढचं पाटचं थोडंसं हे कापून टाकायचं. पेरू बघा हा थोडासा लालसर आहे आणि त्यांचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. एकदम छोटीशी रेसिपी आहे, एकदम पटकन होते, काहीच वेळ नाही लागत. काप करून घेतल्यानंतर बघा त्याच्यावरून थोडं थोडं त्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या. सर्व नाही काढायच्या, थोडा थोडा काढून घ्यायचा. वरचा गर असतो ना तो पेरूचा, नाहीतर मग तुम्ही ह्या गर नाही काढला तरी पण चालेल, पण कसं आपण ते मिक्सरला लावणार ना तेव्हा ते थोडंसं कणकण दाणे दाणे लागतात, पण ते शक्यतो थोडं ते काढूनच टाका. आणि पेरू हा मीडियम घ्या, तयार घ्या थोडासा, त्याची चव एकदम भारी लागते तयार पेरूची. तर इथे बघा मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पेरू कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण मिरच्या घेतलेल्या आहेत, तिक किती तिखट पाहिजे त्यानुसार मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि किंचित अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ ॲड करूया, थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. तुम्ही याच्यामध्ये पुदिना पण ॲड करू शकता. साखर ॲड केलेली आहे. पु तुम्ही ह्याच्यामध्ये पुदिना किंवा कढीपत्ता पण ॲड करू शकता, त्याचं पण ह्याच्यामध्ये चव खूप भारी लागते चटणीमध्ये. पुदिना तर माझ्याकडे नव्हता म्हणून मी ह्याच्यामध्ये ॲड नाही केला. चटणी बघा मस्त फिरवून घेतलेलं आहे पेरूची आणि त्याचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. चटणी केल्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये छोटे छोटे पेरूचे काप पण एकदम बारीक कापून टाकू शकता. खूप मस्त लागते ही चटणी, नक्की तुम्ही करून बघा. जेवताना जेवणाची अजून चव वाढवण्यासाठी तोंडी लावायला एकदम एक नंबर ही चटणी आहे, तर तुम्ही ही नक्की करून बघा. आता अजून त्याची चव वाढवण्यासाठी आपण त्याला वरून फोडणी देऊया.
हे बघा, तेल घेतलेलं आहे गरम करून, त्यामध्ये फक्त मी राई ॲड केलेली आहे आणि ती बघा मस्त फोडणी अशी चटणीवर मस्त अशी पसरवलेली आहे आणि ती दिसायला एवढी म्हणजे एवढं मस्त आहे ना, तेवढीच ती एकदम खायला पण मस्त आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एकदम छोटासा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा आणि आवडल्यानंतर लाईक करा. Thank you.